तू कपटी का तू कपटी?
तू कपटी.
मग तू म्हणायचा तो तू कपटी.
त्याला दोन कप चहा म्हणते, टू कप टी, दोन कप चहा म्हणते.
आता मी मी कपटी का?
हा, टू कप टी.
हम्म. अरे तुझं वय किती?
माझं वय इंग्लिश मध्ये सांगा, मराठीत सांगा.
आ आता मराठीत सांग, इंग्लिश मध्ये म्हणला ना.
हिंदीत सांगा, हिंदीत सांग. हा, त्याला विचार सांग.
हा चल.
ऐकलं का? ऐकलं? कुंदनला सांग.
मी नसतं सांगितलं.
आ
आमच्या इथं कुंदनला विशाल छिटाला येडे घालतो, मग तिथं गेलं की विशालची बायको करते.
अरे ती कर्नाटकची, तिचं बी कळत नाही, ह्यांचं बी कळत नाही.
चहा बाजू का?
त्याला म्हणते का मला तरी त्या पीसीच्या आधी करायला मी
नाही, त्याला म्हणजे चहा बाजू.
एवढं काय केलं.
तू आताशी तेवढं शिकलाय, तुला आणि बरंच शिकायची.
हा अरे बाबा, गवळण कोणी म्हणावी?
आ गवळण म्हणायची.
गवळण म्हणजे आपल्या ताफ्यामधल्या मुरळीबाईंना जिवंत.
तुमच्याकडे मुरळी आहे आणि आम्ही असे काय बेतडाला टेकून नाकात कापूस घालून बोलली का?
ती इकडे असती, इकडे असती.
हा ती अशी डोळं लावून घेतलेली, नाकात कापूस, तोंडात तोंडात तुळस.
हा अयो, मग मला वाटतं ती तप करा बसलेली असते का?
तोप धराय नाही, तिला ताप व्हायची असती,
ती तप नाही करीत, ती शेवटचा जप करती.
तिला ताप व्हायची असती.
राम नाम. हा, सत्य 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 म्हणल्यावर लय जा बोलू, जा बोलू.
वागोबा एक काम करा, पटकन बाईला बोलून घ्या.
हा सारखा माग जागा राहू द्या पळायला, बायचा भरवसा नाही.
का काय झालंय काय? का
अरे काल नुसती माझ्या गावात गुरुवारी बाय रस्त्यावर सोडली, माझ्या गावच्या बाजारात लागली पावताली येडं घालायला.
बाजारामध्ये? बर
अशी करते.
झालं काय? बाई आणली का तुम्ही दोन हजार खर्च करून इंग्लिश इंग्लिश कुत्री आणली, मग
नाही नाही, ती चांगली इमानदारी राहती.
सारखी पुढे पळती.
ही नुसती पैशाच्या माग कशाच्या माग पळते. मग
मटक्या नाही.
हा
पटकन बाईला बोलून घ्या.
ओ बाई, चाल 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 चाल, you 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 you. आयो
हा?
ए बुसले
ए अरे माझं नाव विशाल भोसले, वाशाळ काय म्हणतो तू?
वशाल, अरे विशाल, विशाल, वशाल नाही, विशाल.
विशाल भाऊ, बाई मारी ती.
काय झालं? बाई मारती हातानी?
हा आपण नाही गुत्त घालते असं तोंड.
बरोबर आहे, तू लय पुढच्या तोंडाने बोलतोय, ती म्हणजे तोंडात टेचायचंय तुझं.
मी बोलतच नाही आता, मी बोलतच नाही.
हा सर्व बाजूला. कुठे आहे बाई?
बाई जापा खाली.
काय अंड्या बसवली का?
नाही नाही, तिला जापा खाली आम्ही ठेवीतच नव्हतो.
मग का
ते काय त्या पटोडा कोंबड्या हो ड्युटीवर तो कडक नाचत आहे.
ह्यो कडकनाथ काळच मटान काळीच पकाड.
काळच केसन काळच तोंड काळच माणूस.
अरे त्याला काळच पाय म्हणते. बोलू का बाईला? ओ बाई,
नमस्कार वाघोबा.
नमस्कार बाई.
नमस्कार.
बाई तुम्ही कुणाच्या कोण?
आया मी देवाची देवदासी.
कोण?
देवाची देवदासी.
ए देवदासी, ए देवदासी, राहते का चष्मावाल्या देवट्यापाशी?
अयो. अगं बया.
बघ आता कसा खेळ आहे.
ती राहिली असती, राहिली असती, ती राहिली असती, पण तो बघ ना किती तोंड वगळवणी करतोय.
अरे वय मर्यादा तरी बघ.
तो कसा करतोय माहिती का? कॅडबरी खाल्ल्यावाली.
ए, कॅडबरी नाही खात तू.
मग आता कॅटभर खाल्लं दोन पोरं वगळ करतो वर.
नाही नाही, गार झाली ना कॅडबरी जरा पाताळ तशीच करते.
मँगो मँगो हा बाई.
हा
बाई
हा
बाई जसा गाण्या झाला, नाही नाही गण झाला,
गाण्या. हा
गण्यात आला तसं आमण्याच्या मागे लाग.
हा
गण झाला तशी गवळण सुद्धा झाली पाहिजे.
आणि तीही तोंडाने.
तोंडाने कशाला म्हणायची बाई, मागून म्हणा की.
मग बघ आता लोक तोंडाने बोलते, तू म्हणतो मग
अहो बाई संगीत वाजवल्या आ अशी छान अशी गवळण झाली पाहिजे.
असं कधी? वाघोबा तुम्ही सांगायची मी म्हणायची.
आ बाई मी सांगायची तुम्ही म्हणायची.
हा हो.
ती म्हणता का गवळण किशाची?
कोणती? किशा झोपलाय आता, आता एक वाजले.
कृष्णाची नाही कृष्णाची.
आ ती कृष्णाची
हा म्हणते ना तुम्ही सांगितल्यावर.
सांगायची.
हो.
वा बाबा सांगाव तिला.
हा बोटात मुरली, बोटात मुरली.
हा नमस्कार बाई.
नमस्कार वाघोबा.
तोंड पलीकडे घ्या.
काय झालं हो?
वंगळवणी वास येतोय
अहो झालं काय आमच्या तोंडाला?
बाई, वंगळवणी वास येतोय.
हा अहो झालं काय तोंडाला?
मला वाटतं तुम्ही तोंडाला तसलं लावता काय हो?
काय हो?
ते लावता का तसलं तुम्ही?
काय पण अरे सारी दुनिया म्हणते फेरायला लावली, तू म्हणतो फिरून फिरून लावली.
ते फिरून फिरून लावली हो नाही, फेरून लावली
हो.
बाई. मला ते आता नवीन निघाली गवळण.
हा कोणती हो वाघोबा?
हा ग तू माझी भिंगरी ना तुझा मी भावरा.
अगो बया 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 बया, लयच भारी सांगितली गाड्या.
ते बाई त्यांनी तोंडच दाखवून घेतो पिवळ्या शर्टवाल्याने. आहे तुझ्या तोंडावरती.
भांडार टाकतो का काय? भांडार.
अरे तोंडावर त्याला भांडार लावायचा कपाळावर.
हा ग तू माझी भिंगरी ना तुझा मी भावरा.
वा वाघोबा.
हा ग ऐकून घे ग गावरा.
हा
ते बाई पिवळ्या शर्टवाला.
लयच खोळाळला की.
अगं जावा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा.
बघ आता मशीनवर भराडी झोपला का वाट.
ए नालायका, तुला अक्कल आहे का? हा तिच्या आईचा नवरा म्हणल्यावर तिचा कोण होतो?
तेव्हा कशाला इकडे?
हा
गुरुभाऊ
बघ आता कुठल्या शाळेत जात नव्हतं
तू कोणत्या शाळेत होता का शाळे माग होता तू?
मला तिरमा गुरुजी होते मिरजगावचे शिकवायला.
हम्म
त्याच्यामुळेच असं शिकलाय काय नो.
हा बाईंना म्हणा गवळण म्हणा सुंदर.
बाई गवळण म्हणा.
हा
आणि इथले शिकारी गुरुजी होते शिकवायला.
मला होते बाबळगावचे कापरे गुरुजी.
तुला का म्हणा
कापरे कापरे गुरुजी.
कापलं नाही, कापरे गुरुजी मला शिकवायला.
माळायचे.
ऐकायची मग.
हा.
वाजवा.
वाजू.
वाजवा.
वाजू का?
वाजवा.
करा तोंड पुढं.
कशाला?
टोलं खायला.
आव, संगीत वाजवा म्हणलं मी, गवळण ऐकायची ना.
संगीतच वाजवतो बाई मी.
हा, वाजवा मग.